प्रतिनिधी मंडळाचे असणारे कर्नाटकाचे हेगडे, अनंत हेगडे यांनी क्लोज डोअर मीटिंगमध्ये, बंद दरवाजामध्ये आर एस एस कार्यकर्त्यांसमोर बोलत असताना वक्तव्य असं केलं की चारशे खासदार आपण जिंकले तर वर्षभरामध्येच आम्ही संविधान बदलू, असं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि काही तासापूर्वी त्यांचं असणारं हे विधान सोशल मीडियावरती व्हायरल होते अशी परिस्थिती आहे. पहिल्यांदा आम्ही असं नमूद करतो की आर एस एसनी एकोणीसशे पन्नास सालीच ही घटना ज्यावेळेस स्वीकारली त्याच वेळेस आम्ही ही घटना मानणार नाही असं वक्तव्य केलंय. आणि मोदींच्या नेतृत्वाखाली आता संविधान बदलण्याचा घाट त्या ठिकाणी घालण्यात आलेला आहे. आर एस एसने अत्यंत चालाकीने ओबीसींच्याच हस्ते ज्या संविधानाने संतांच्या विचारसरणीला, कारण का बाबासाहेब एका ठिकाणी असं म्हणा, आपला अधिकार शाबूत ठेवण्यासाठी संघर्ष आणि त्या संघर्षातून टकराव आणि त्या टकरावातून अराजकता अशी मा तर आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल तर जी काही आर्थिक रचना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मिक्स्ड इकॉनॉमी म्हणजे श्रमिश्र अर्थव्यवस्था, म्हणजे प्रायव्हेट सेक्टर पब्लिक सेक्टर या दोघांचं शे आणि त्या त्या प्रमाणात त्या त्या समूहाला अर्थव्यवस्थेमध्ये देण्यात आली होती. भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आलं तिथून नुसती खाजगीकरणाची सुरुवात झाली नाही, तर मिनिमम शासन असा नवीन जोड त्या ठिकाणी देण्यात आला. म्हणजे इन्शुरन्समधनं विड्रॉल, बँकिंग सेक्टरमधनं विड्रॉवल, हेल्थ सेक्टरमधनं विड्रॉल, एम्प्लॉयमेंटमधनं विड्रॉवल आणि ज्या काही वेलफेअर आहेत, मग ते शेतकऱ्यांचं वेलफेअर असेल योजना असतील, आदिवासींच्या वेलफेअर योजना असतील किंवा शेड्यूल कास्टच्या वेलफेअर योजना असतील, या सगळ्यांना गोबाय देऊन टाकण्यात आलेला आहे, बाय बाय केलेला आहे, टाटा केलेला आहे. आम्ही नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत त्यांना असणारं विचारतोय की आपण आता असणारं पाच सहा मोठमोठी इंडस्ट्रियल घराणे उभी करत आहात, या कॉर्पोरेट हाऊसेसमध्ये भारताला विभाजन केलं जाणार आहे का, याचा खुलासा त्यांनी करावा. माझी मला आणि माझ्या पक्षाला ह्याची पूर्णपणे कल्पना आहे आणि काही संशोधन केल्यानंतर आम्ही या मताला आलेलो आहोत की येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये अराजक जे माजल्या जाईल, सोशल पॉलिटिकल अराजक जे माजल्या जाईल, त्याला उत्तर म्हणून आर्थिक उत्तर म्हणून दिल्या जाईल. आणि हे जे सात किंवा आठ इंडस्ट्रियल कॉर्पोरेशन्स, मल्टीनॅशनल्स ज्यांना प्रोत्साहन दिला जातोय त्यांच्याकडे भारतीय राज्यव्यवस्था दिल्या जाईल आणि त्यांनी त्यांना आखून दिलेल्या झोनमध्येच काम करावं अशी परिस्थिती आहे.
आमच्या पक्षाला याची जाणीव आहे की आम्ही नव्या रीतीने ईस्ट इंडिया कंपनी कशी येते, बॅकडोरनी ईस्ट इंडिया कंपनी कशी येते याचं नव्यानं मांडणी आम्ही या ठिकाणी करतो आहोत. ती ऐन इलेक्शनच्या तोंडावरती मांडणी अशी करतोय, याचं कारण येणाऱ्या पाच वर्षामध्ये वाटचाल त्याच पद्धतीने भारतीय जनता पक्ष आलं तर राहील. जे इकॉनॉमिस्ट आहेत आणि विशेष ते अभ्यासक आहेत किंवा इकॉनॉमिक्सचे अनालिसिस आहेत, त्यांना आम्ही असताना आवाहन करतोय की पक्षाने मांडलेली ही भूमिका की उद्याच्या पाच वर्षामध्ये पॉलिटिकल व्यवस्थेबरोबरच भारताला काही झोन्समध्ये डिवाइड करून त्या झोन्सचं कंट्रोल हा कॉर्पोरेटकडे दिल्या जाणार आहे की नाही आणि तसे संकेत गव्हर्नमेंट पॉलिसीजमधनं प्रकट होतात की नाही याच्यावरती त्यांनी आपलं भाष्य करावं. आर एस एस हे जॉग्राफिकल बाउंड्रीज मानत नाही, तर आर एस एस हे कल्चरल बाउंड्रीज त्या ठिकाणी मानते आणि म्हणून ज्यांना जॉग्राफिकल बाउंड्रीज मान्यच नाही त्यांना इकॉनॉमिकल बाउंड्रीज याची मान्यता आहे. हा एक गंभीर आणि सिरियस प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. दुर्दैवाने मी जसं मागच्या एका प्रेसमध्ये म्हणालो, अकरा तारखेला पुन्हा असणारा काँग्रेसचं शिष्टमंडळ हे इलेक्शन कमिशनला भेट घेणार आहेत. काँग्रेस पक्षाने एकत्र जाण्याच्या ऐवजी पूर्ण ऑपोजिशन पार्टीजला इलेक्शन कमिशनकडे त्यांनी घेऊन गेलं पाहिजे. ईव्हीएम बॅन करा ह्या मागणीसाठी नाही, तर ई व्ही एम बरोबर पेपर ट्रेल हा जो वापरला जातोय तो डायरेक्ट पेटीमध्ये पडतो अशी असणारी आजची प्रथा आहे. तो डायरेक्ट पेटीमध्ये न पडता तो वोटरने बघितला पाहिजे आणि वोटरने मग तो पेटीमध्ये त्या ठिकाणी टाकला पाहिजे. ते जर झालं तर ही जी मॅन्युप्युलेशनची चर्चा जी आहे ती त्या ठिकाणी थांबू शकते. काँग्रेस पक्ष या दोन्ही गोष्टींकडे सिरियसली पाहिल अशी आमचा पक्ष अपेक्षित आहे. माझं निवेदन संपलं, आपण आता विचारू शकता.
घटना बदलण्याचा घाट सुरू आहे असं म्हटलं तर कशा प्रकारे घटना बदलू?
आत्ता असणारा पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे, ती पार्लमेंटरी डेमोक्रेसीच्या ऐवजी पार्टी वाईज पार्टी डेमोक्रेसी म्हणजे चायनाची आहे ती. दुसरं जे आहे ते अध्यक्षीय पद्धत त्या ठिकाणी येऊ शकते अशी आहे. मताचा अधिकार जो आहे तो मताचा अधिकार शिकलेला आहे, टॅक्स पेयर आहे, त्याच्याच पुरता मर्यादित. जे काही वेलफेअर प्रोव्हिजन्स आहेत घटनेमधले ते सगळे वेलफेअर प्रोव्हिजन्स काढून टाकणं आणि इंग्रजीमध्ये जो युटोपियन वर्ड आहे त्या युटोपियन पद्धतीने असणारा संविधान रचना करणं, म्हणजे डिफ्रँचाईज ज्याला आपण म्हणतो तो पन्नास टक्के लोकांचा डिफ्रँचाईज करण्याचा त्यांचा घाट आहे. जी ट्रीटमेंट आज ते मुसलमानाला देतात आहेत तीच ट्रीटमेंट उद्याच्या ओबीसीला, भटक्या विमुक्ताला, आदिवासीला आणि एस सीला मिळण्याची शक्यता आहे. ख्रिश्चनांना सुद्धा तीच ट्रीटमेंट त्या ठिकाणी मिळेल. तेव्हा हे काही चेंजेस त्याच्यामध्ये ऑफरिंग आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय.
बाळासाहेब, भारताची फाळणी काही औद्योगिक घराण्यांमध्ये करण्याचं तुम्ही म्हटलंय, मग भारताची जी सध्याची ओळख आहे युनियन ऑफ स्टेट किंवा भारतीय संघराज्य ज्याला म्हटलं जातं, ते या संघराज्याचं हेड मग कोण असेल, काय असेल, ती रचना काय असेल?
त्याच्यावरती अजून ते काही बोलत नाही आहेत, पण इकॉनॉमिक झोन्स आणि ते इकॉनॉमिक झोन्स या कॉर्पोरेट हाऊसेसना द्यायचं असा घाट एक निश्चितपणे पॉलिसीच्या मार्फत दिसतोय असं आम्हाला लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही म्हटलंय की आम्ही इलॅबोरेट करण्यापेक्षा, आम्ही त्याची पूर्ण मांडणी करण्यापेक्षा जे इकॉनॉमिस्ट आहेत, पॉलिसी इकॉनॉमिस्ट.
अनालिस्ट इकॉनॉमिस्ट जे आहेत, फ्युचर इकॉनॉमिस्ट जे आहेत, या सगळ्यांनी त्याच्यावरती बोलावं अशी आमची मागणी आहे. मूग गिळून त्यांनी बसू नये, मौनी बाबा त्यांनी होऊ नये.
बाळासाहेब आपण बाळासाहेब आपण हाच विषय म्हणजे जसं आता यांनी विचारला, त्याच्यामध्ये आपण संशोधन केलं असा एक उल्लेख केला होता की तुमचे केले संशोधन. आणि दुसरा विषय की जो आता मुद्दा म्हणलाय की पाच सहा घराण्यांमध्ये विभाजन केलं जाईल, तर आत्ताच्या याच्यामध्ये असं तुम्हाला कुठे दिसतंय का पर्टिक्युलरली की याच्यामध्ये अशा पद्धतीचं पाच सहा घराण्यांपैकी एखाद्या घराण्यामध्ये झाल्यासारखं?
पॉवर सेक्टर जर आपण पाहिला तर पॉवर सेक्टरवरची मोनोपली ही आता अदानी ग्रुपकडे चाललेली आहे असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. एअरपोर्ट्स जे आहेत या एअरपोर्ट्सवरची सुद्धा मोनोपली करण्याचा भाग त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि त्याचं आपल्याला उदाहरण आता द्यायचं असेल तर ह्या ज्या प्रायव्हेट एअरलाइन्स आहेत, जेट तर बंद झाली, गो बंद झाली, स्पाइस सुरुवात आहे, इंडिगो सुरुवात आहे. या दोन कंपन्यांनी भारताच्या अंतर्गत आम्हाला नवीन कुठले रूट्स सुरुवात करायचे आहेत, त्यांनी वर्षभरामध्ये मागणी केलेली चार्ट आपण असताना काढावा, त्यांना ती परमिशन दिलेली नाही आणि परमिशन दिली नाही. ज्या ज्या एअरपोर्ट्स अंतर्गत येतात त्या अंत ते एअरपोर्ट्स लीजवरती कोणाला दिलेले आहेत याचं तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. आणि म्हणून मी म्हटलंय की आम्ही हे सगळं मांडण्यापेक्षा एक पॉलिटिकल पार्टी म्हणून बीजेपी या नरेंद्र मोदी यांच्या पॉलिसीच्या विरोधात असल्यामुळे आमचा बायसनेस त्या ठिकाणी लोक समजून जातील. वस्तुस्थिती काय आहे, आम्ही जे म्हणतोय ते खरं आहे की खोटं आहे, ते इथल्या इकॉनॉमिस्टनी अनालिसिस करावं अशी आम्ही मागणी करतोय. लोकांपुढे त्यांनी मांडलं पाहिजे.
कॉर्पोरेट हाऊसेस जे तुम्ही त्यांच्याबद्दल बोलताय, थेट पॉलिटिकल मॅनिप्युलेशन त्यांना स्वतः ते करू शकतात पुढच्या काळात, की काही एजंट मार्फत ते त्यांचा
आता प्रोसिजर काय असेल ते आपल्याला सांगता येणार नाही, पण जे आम्हाला सायन्स दिसायला लागलेले आहेत त्या सायन्स काही सायन्सचा मी आपल्यासमोर उल्लेख केलेला.
नऊ किंवा दहा तारखेला जागा वाटतं संदर्भात तुमची बैठक रद्द झाली त्या पाठीमागे
आपण हे पहिल्यांदा संपवा, नंतर येऊ ना.
नाही
मला माहित नाही.
बाळासाहेब, बाळासाहेब हाच प्रश्न या- याच्याशी संबंधित आहे.
बाळासाहेब, हा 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 ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा विषय मांडला बाळासाहेब.
तुम्ही आज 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 जे इथं मांडत आहात बाळासाहेब,
हा ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा विषय तुम्ही आणला, तर आपल्याला असं वाटतं का की या निवडणुकीच्या प्रचारामध्ये हा विषय प्रामुख्याने देशभरामध्ये चर्चेला जावा?
येस, हा गेला पाहिजे, मेन मुद्दा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
हा महाविकास आघाडीचा
काँग्रेस पार्टीकडे असताना फार चांगले इकॉनॉमिस्ट आहेत. Jayaraman is one of the most learned economist आहे. चिदंबरम त्याच्यातले असणारे दुसरे आहेत. त्यांनी इन्क्वायरीला घाबरू नये, नाहीतरी त्यांनी जेलमध्ये जाऊन आले, काही फरक पडत नाही. आता जी काही वाट लागायची त्यांची ती लागलेली आहे. आता त्यांनी देश वाचवायला निघावं.
बाळासाहेब तुम्ही आता हे सर्व मुद्दे जे पत्रकार परिषदेत मांडत आहात, हेच मुद्दे बाळासाहेबांनी देशाच्या संसदेत, लोकसभेत मांडावे असं तुम्हाला वाटत नाही का?
ते मला संधी मिळालीच नाही, त्याच्यामुळे प्र- जनतेपुढेच मांडणार मी.
नाही, ती संधी आहे तुम्हाला आता,
जनतेने मला संधी पार्लमेंटमध्ये दिली तर कदाचित तिथेही मांडीन मी.
नाही ती संधी आता आहे तर त्या संधीचं सोनं करणार आहात का ते?
ते संधीचं सोनं करता करता ते पार्लमेंटच शिल्लक राहिलं पाहिजे ना, ते नाही राहिलं तर काय करू?
नाही, बाळासाहेब दोन हजार एकोणीस मध्ये पण असे विषय तुम्ही मांडलेले होते निवडणुकीच्या पूर्वी.
नाही, दोन हजार एकोणीस मध्ये काहीच मांडलं नव्हतं मी.
नाही, एक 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 तुम्ही काही मुद्दे घेऊन अशोक चव्हाणांचा विषय घेऊन त्यावेळेस तुम्ही गेले होते आणि आता हा विषय महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये तुम्ही मांडलाय.
होय, मांडलाय ना मी. असणारा नऊ तारखेच्या बैठकी, सात तारखेला बैठक होती, त्या सात तारखेच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर शरद पवार आणि काँग्रेस पक्षाचे असणारे बाळासाहेब थोरात, मी यांना म्हणालो होतो की आपलं एग्रीमेंट होईल न एग्रीमेंट होईल ते बाजूला ठेवा, आपण सगळ्यांना बोलू. आणि ईव्हीएमच्या संदर्भात इलेक्शन कमिशनने स्वतःच्या वेबसाईटवरती प्रश्न उत्तरं, दीडशे प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. त्या दीडशे प्रश्नावरती ऐंशी वा ऐंशी की एक्क्याऐंशीवा जो प्रश्न आहे तो व्ही व्ही पॅट बद्दल आहे, म्हणजे पेपर ट्रेल बद्दल आहे. त्यामध्ये त्यांनी चार गोष्टी नमूद केलेल्या आहेत की ज्या वोटरला दिसल्या पाहिजेत. आणि मी त्यांना म्हणालो होतो की हाच मुद्दा आपण धरून की वोटरला दिसल्या पाहिजेत तर ते डायरेक्ट न पडता वोटरने ते बघावं, त्या चार गोष्टी आहेत का आणि पेटीमध्ये टाकून द्यावं. त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं आहे, त्यांनी जे बटन दाबलेलं आहे सिम्बॉलच्या समोर तेच सिम्बॉल प्रिंट झाला की न झाला हा त्यांनी बघायचा आहे आणि तो त्यांनी मग तिथे बघून असेल तर त्यांनी त्या ठिकाणी टाकला पाहिजे. म्हटलं एवढा छोटा मुद्दा घेऊन आपण सगळेजण इलेक्शन कमिशनकडे जाऊ आणि त्यांना म्हणू की हा आम्ही सगळे पॉलिटिकल पार्टीज हे डिमांड करतो आहोत की वोटरला ती डायरेक्ट पडण्यापेक्षा त्याच्या हातामध्ये देऊन तो बघेल आणि तो टाकेल, फार फार दोन सेकंद त्याच्यापेक्षा अधिक लागतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे फार बळणार नाही, पण दुर्दैवाने आपण याच्यावरती विचार करू, याच्या पलीकडे मला उत्तर काही मिळालं नाही.
आर्टिफिशियल कॉर्पोरेट घराण्याकडे सेव्हन्टी पर्सेंट प्रॉपर्टी आहे आणि इकॉनॉमिक्स तर बोलतच नाही. तुम्ही तुमच्या पार्टी बरोबरच हा मुद्दा रेस करा सगळ्या देशात.
आम्ही पार्टी फोरमवरतीच रेस करतो, आमच्या पार्टी फोरमवरती झालेला आहे. आमच्या प्रचार सभेमधनं सुद्धा हा मुद्दा आहे. आम्ही आता बघतोय की त्याला सार्वत्रिक मान्यता मिळावी आणि इथला जो इंटेलिजन्स आहे या इंटेलिजन्सियानी बोलावं.
बाळासाहेब, तुम्ही
तर हे बहुमत गृहीत धरून आले यांचं दोन तीन या बीजेपीचं तुम्ही म्हणता संविधान बदल,
कोणाचं? माझं स्वतःचं रिडिंग मी असताना जे म्हणालो, आमच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे दीडशेच्या वरती हे नाहीत.
संविधान कसं बदलतील?
ते पॉसिबिलिटीज तुम्हाला सगळ्याच घेऊन राजकारणामध्ये चालावं लागतं. लोकांचं लोकांचं मत ओव्हरनाईट सुद्धा बदलू शकतं. चारशे आले तर काय होणार हे लोकांना आगाह करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं.
बाळासाहेब, इलेक्ट्रॉल बॉन्डचा आता सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश दिला की एसबीआयला त्याच्या उद्या त्या संध्याकाळपर्यंत वेबसाईटला टाकलं आणि सगळा तो डेटा दिला पाहिजे. त्या सर्वोच्च न्यायालयाच्या या ज्या भूमिकेवर आपलं काय मत?
इमिजिएटली त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, पण माझ्या माहितीप्रमाणे असणारं स्टेट बँक ते करायला तयार नाही. आणि मी पुन्हा हे असं म्हणतोय की सगळे लढे हे आमच्याच वाट्याला आलेत असे दिसते. कुठलाही राजकीय पक्ष, आता स्टेट बँकेचं हेड ऑफिस हे मुंबई आहे, तिथे कोणच आंदोलन करायला तयार नाहीये की तुम्ही सुप्रीम कोर्टाचा अपमान का करताय.
बाळासाहेब, ऐन निवडणुकीच्या तोंडावर आयुक्त.